खऱ्या अर्थानं Nira Deodhar असेल, जीए कटापूर असेल किंवा टेंभूचे वेगवेगळे टप्पे असतील, सांगोल्यासारखा भाग की ज्या भागामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी गणपतराव देशमुखांनी जवळजवळ 40 वर्ष संघर्ष केला, पण तो संघर्ष कधी फळाला आला नाही. त्याही ठिकाणी पाणी पोचवण्याचं काम आम्ही केलं आणि गणपतरावांनी भऱ्या सभेमध्ये सांगितलं, इतके वर्ष मी जो संघर्ष केला मला कधी वाटलं नाही हे पाणी पोचू शकेल, पण या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आणि युतीच्या सरकारनं माझ्या सांगोल्यामध्ये पाणी पोचवलं. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं हा जो काही दिवस आपण पाहतोय हा संघर्षातनं उभा राहिलेला आहे आणि हा संघर्ष हा केवळ या ठिकाणी पाणी पोचवण्याचा नव्हता, हा संघर्ष अन्यायाच्या विरोधात होता. काही लोकांनी प्रगत पश्चिम महाराष्ट्राच्या नावाखाली सगळी प्रगती आपल्याकडे ओढायची आणि इतरांना मात्र अप्रगत ठेवायचं, इतरांना उपाशी ठेवायचं, इतरांना त्या ठिकाणी पूर्णपणे कोरडं ठेवायचं, अशा प्रकारच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध हा संघर्ष होता. आणि म्हणून आज ज्यावेळी हे काम होताना बघितलं त्यावेळी रणजित दादांच्या डोळ्यात पाणी आलं, कारण त्यांनी केलेला जो संघर्ष होता तो संघर्ष आज पूर्णत्वाकडे जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. पण रणजित दादा, अजून तुम्हाला खूप काम करायचं आहे, अजून तुमच्या हातून खूप मोठी मोठी कामं व्हायची आहेत. अरे बाज की असली उड़ान अभी बाकी है, तुम्हारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है. अरे अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन तुमने, अभी पूरा आसमान बाकी है. आणि म्हणून चिंता करू नका, आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी आहोत. या ठिकाणी हा जो संघर्ष तुम्ही हातामध्ये घेतलाय हा पूर्ण केल्याशिवाय आपण थांबणार नाही.